वाहन चालक मालकाचा सुरू असल्याने पेट्रोल व डिझेलचा तुटवडा होणार या उद्देशाने भुसावळ शहरात पेट्रोल पंपावर लोकांनी पेट्रोलसाठी रांगा लावल्या होत्या. अनेक पंपावर टू व्हीलर, थ्री व्हीलर वाहनांची गर्दी दिसून आली असून काही लोक कॅना व बाटल्या घेऊन सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. उद्यापासून पेट्रोल मिळणार की नाही या उद्देशाने अनेक लोक पेट्रोल भरण्यासाठी घाई करीत असताना या ठिकाणी दिसले. परिवहन विभागातर्फे वाहन चालकांच्या विरुद्ध नियम बनवल्याने सदर वाहनधारकांचा देशव्यापी संप होणार असल्याचे समजते. या उद्देशाने पेट्रोल पंपावर लोकांनी गर्दी केली आहे. Divya Maharashtra News करता मनोहर लोणे, भुसावळ.